Good morning sir.
Good morning, good morning. Yes ma'am, आपला परिचय द्यायचा आहे.
हा.
आपल्याला किती दिवस झाले या फॅमिलीमध्ये आणि आपण का म्हणून आला होतात आणि आपले रिझल्ट काय?
हा.
Yes.
Good morning sir. मी निरंजना कुंभार, मी पुण्याहून आहे आणि मला ह्या फॅमिलीमध्ये 5-6 महिने झाले येऊन आणि माझं 4 किलो वेट कमी झालेला आहे या फॅमिलीमध्ये येऊन.
Yes. Great.
जास्त करून माझा पोटाचा जो घेर होता तो खूप प्रमाणात कमी झालेला आहे. आणि त्याच्यासाठी मी फॉर्म्युला 1 घेतला, फॉर्म्युला 2, सेलोला, सेलो ऍक्टिव्हिटर आता सध्या माझं चालू आहे. एक महिना झाला चालू आहे शेक घ्यायचं.
Yes, great. याच्या व्यतिरिक्त, वजन कमी व्यतिरिक्त अजून काय तुम्हाला म्हणजे काय जाणवलं अजून?
आणि खूप छान. खूप छान. डेली वर्कआउट पण करते. आता एक 15 दिवसापासून मी सकाळचं वर्कआउट करते, नाही तर संध्याकाळी वर्कआउट करायची मी रोज डेली आणि खूप छान फ्रेश वाटते, दिवस खूप छान जातो.
येस, संध्याकाळच्या वर्कआउट पेक्षा सकाळचं भारी वाटतं ना, कारण पूर्ण दिवस चांगला जातो.
हा हा पण प्रॉब्लेम असल्यामुळे मी संध्याकाळीच करत होते, पण मी त्यातूनच आता ऍडजस्ट करायला लागले, 6:30ची बॅच करते आता.
येस, बघा, वेळ काढला ना निघतो, काढावा लागतो, ऍडजस्ट करून घ्यावा लागतो.
हो सर. आणि खूप छान, मला रिझल्ट खूप छान आलाय, खूपच छान.
येस येस ग्रेट.
पोटाचं म्हणजे मला मेन पोटाचंच होतं, पण पोटाचं खूप छान रिझल्ट आलाय मला, कमी झालेला आहे.
Yes, great. बघा, प्रत्येकाच्या आयुष्यात मॅडमचा जो रिझल्ट आला त्याच्यापेक्षा बेटर रिझल्ट तुमचा असू शकतो. फक्त तुम्हाला प्रॉपर डाएट फॉलो करावं लागेल. तुम्हाला आपलं जे सकस संतुलित आहार आहे, जगातलं नंबर 1, त्याची तुम्हाला गरज आहे. सकस संतुलित आहाराशिवाय आपण कुठलीही गोष्ट अचीव्ह करू शकत नाही. वर्कआउट हा फक्त 20% असतो, 80% तुमचा रोल न्यूट्रिशनचा आहे, तुमच्या आहाराचा आहे. ओके, तुम्हाला जर कॅलरी मॅनेज करायची असेल, वजन ज्यांना कमी करायचं आहे तिथे तुम्हाला कॅलरी मॅनेज करणं खूप गरजेचं असतं. ओके, आणि कॅलरी मॅनेज करणं म्हणजेच काय, तुमच्या आहाराला कट डाऊन करून तिथे तुम्हाला nutrition as a supplement, as a तुमचं जेवण तुम्हाला ऍड करावं लागेल, तेव्हाच तुमच्या कॅलरीज मॅनेज होतील. आणि कॅलरीज मॅनेज झाल्या तर तुमचं वजन कमी होईल, तुमचे फॅट्स कमी होतील, तुमची चरबी कमी होईल आणि तुम्हाला असलेले डिसऑर्डर बऱ्यापैकी कमी होतील. आपण जर विचार करू की यस, आता मॅडम निरंजना मॅडमने असा विचार केला असता की नाही, मी फक्त वर्कआउट करते आणि माझा पोटाचा घेर, पोटावर असलेली चरबी, विजरल फॅट सगळ्यात डेंजरस असतो आपल्या शरीरात, तो कमी करते, असं जर ठरवलं असतं मॅडमनी तर आज झालं नसतं. कारण काय, वर्कआउटचा रोल फक्त 20% आहे, 80% रोल हा आपला न्यूट्रिशन आणि आहाराचा आहे. त्यामुळे आहारावर आणि न्यूट्रिशनवर चांगलं फोकस करा. जर तुम्हाला तुमचं गोल अचीव्ह करायचं असेल, तुम्हाला जर तुमचं आयुष्यातलं गोल अचीव्ह करायचं असेल, तुम्हाला तुमच्या आयडियल वेटवर यायचं असेल आणि तुम्हाला तुमच्या आजारातून मुक्त व्हायचं असेल तर तुम्हाला न्यूट्रिशनची गरज पडणार आहे. Okay, yes, okay. So यहाँ पे हमारे देखिए बहुत सारे लोग हैं.